नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठरा जुलै वार शुक्रवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक सहा हजार, किमान दर तीनशे पंचावन्न, कमाल दर चौदाशे साठ, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक पाच हजार, किमान दर चारशे, कमाल दर तेराशे एकसष्ट, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक तेरा हजार, किमान दर चारशे, कमाल दर पंधराशे अठ्ठ्याहत्तर, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. मनमाड आवक दोन हजार, किमान दर तीनशे, कमाल दर चौदाशे अडुसष्ट, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. मुंबई आवक आठ हजार आठशे एकोणावीस, किमान दर एक हजार, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. कोल्हापूर आवक तीन हजार पाचशे एकोणऐंशी, किमान दर पाचशे, कमाल दर एकोणावीसशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. धन्यवाद.